Welcome to mahaspardha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लर्कच्या बाबतीत प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे त्यामध्ये ऑप्टिंग आउट नंतर होणारे बदल आणि ह्या बदलाला कसं सामोरं जायचं आणि या बदलाचा परिणाम आपल्यावर वाईट होऊ नये म्हणून प्राधान्यक्रम जे देणार आहे त्याचा जो पसंतीक्रम आहे त्यामध्ये आपल्याकडून काही चुका होऊ नयेत याच्यासाठी आपला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ही प्रेस करा, जेणेकरून आपले अपलोड होणारे व्हिडिओ तुम्हाला इन्स्टंटली मिळतील आणि तुम्हाला ते पाहता येतील. यापूर्वी जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता, ते तुम्हाला नक्की मिळतील. आणि बऱ्याच जणांना माझ्याशी संपर्क साधायचा असतो परंतु कुठे साधायचा हे माहित नाही, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक इंस्टाग्राम लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्हाला तिथून संपर्क मिळेल. निश्चितपणे तुम्ही कॉल मेसेज करू शकता. तर आता सध्या टॅक्स असिस्टंटची ऑप्टिंग आउट सुरू आहे आणि टॅक्स असिस्टंटचे टप्पे काय आहेत तर पहिल्यांदा जनरल मेरिट लिस्ट लागली, त्यानंतर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागली आणि आता ऑप्टिंग आउट होतंय. ऑप्टिंग आउट झाल्यानंतर परत ना फायनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, फायनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. त्याच पद्धतीने क्लर्कचं देखील असणार आहे, परंतु त्यामध्ये एक टप्पा वाढतोय. जनरल मेरिट लिस्ट तर दोघांचीही लागलेली आहे. त्यानंतर आता पसंतीक्रम घेणार आहे, पसंतीक्रम घेणार आहे. पसंतीक्रम घेतल्यानंतर त्यामध्ये प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, त्यानंतर ऑप्टिंग आउट होणार आहे आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. हा असे हे टप्पे असणार आहेत. आता पहिल्यांदा क्लर्कचा इथंच पार झालेला आहे, त्यानंतर पुढचे हे सगळे टप्पे पार करायचे आहेत. आणि फायनल सिलेक्शन लिस्ट ही जी आहे ह्यामध्ये बदल खूप होणार आहेत, त्याचं कारण आहे ऑप्टिंग आउट. आणि ह्या ऑप्टिंग आउट साठी बरेच जण प्रयत्न करतायत, त्यांना निश्चितपणे यश येईल. पण ही जी फायनल सिलेक्शन लिस्ट आहे ही प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट पेक्षा खूप वेगळी असणार आहे आणि हे जे बदल आहेत हे बदल हे ऑप्टिंग आउट नंतरच होणार आहेत. मग फायनल सिलेक्शन लिस्टच्या आधी प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी लागती ते सिलेक्शन लिस्टमध्ये, यामध्ये प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये एखाद्याला पुरवठा शाखा सांगली मिळालं तर त्यांना लगेच जल्लोष करून चालतंय का? नाही, तर त्याला त्याच्यापेक्षा चांगलं मिळू शकतं ना. तो साताऱ्याचा असेल तर सातारा पुरवठा पण मिळू शकतो. तर कधी? तर ऑप्टिंग आउट नंतर. परंतु हा जो फायनल सिलेक्शन लिस्ट जी बनणार आहे ती तुमच्या पसंतीक्रमाला गृहीत धरून बनणार आहे. मग ह्या पसंतीक्रमाचा परिणाम ह्या फायनल सिलेक्शन लिस्टवर होणार आहे. आता तुम्हाला ही provisional selection list, final selection list, opting out, पसंतीक्रम ह्या गोष्टी कन्फ्युजन जरी होत असल्या तरी हे टप्पे लक्षात घ्या, मग तुम्हाला ते निश्चितपणे लगेच कळेल. पसंतीक्रम दिल्यानंतर लगेच प्रोव्हिजनल लागणार आहे, म्हणजे तात्पुरती एक लागणार आहे. तात्पुरत्यामध्ये तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर बाहेर पडा. त्यानंतर ऑप्टिंग आउट नंतर आम्ही फायनल सिलेक्शन लिस्ट लावू, ज्यानंतर तुम्ही फटाकडे वाजवू शकता, तुताऱ्या लावू शकता, बँडबाजा लावू शकता.
म्हणजे ऑप्टिंग आउट नंतर तुम्ही गुलाल उधळू शकता. थोडक्यात असं म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं जे प्राधिकरण असेल ते मिळाल्यानंतर तुम्ही काय जल्लोष करू शकत नाही, करू शकता, फक्त ते निश्चित झालंय असं म्हणू नका, कारण त्यामध्ये बदल होणार आहे. जसं की सांगली नंतर तुम्हाला सातारा पण मिळणार आहे, ते कसं सांगतो. आता आपला सगळ्यात महत्वाचं आहे की प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट. आता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नंतर तुम्ही ऑप्टिंग आउट करणार आहे. ऑप्टिंग आउट जे करणार आहे, ऑप्टिंग आउट करणार आहेत, बरेच उमेदवार ऑप्टिंग आउट करणार आहेत. मग आता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला सांगितलं की एखाद्या उमेदवाराला 70व्या क्रमांकावर हे पुरवठा सांगली मिळालेला आहे, सांगली मिळाले आणि त्याला मार्क्स आहेत समजून चला की 240. एखादा EWS चा उमेदवार आहे आणि 240 मार्क्स असणारा तो सांगली पुरवठासाठी त्याचं प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये सिलेक्शन झालं. आता ह्या उमेदवाराचं हे काही अंतिम राहणार आहे का? प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टनुसार हे अंतिम राहणार आहे का? त्यानं सांगली पुरवठ्याला माझं सिलेक्शन झालं असं म्हणून चालणार नाही. त्याचं सिलेक्शन झालं हे निश्चित आहे, कारण तो ह्या 70 पर्यंत येऊन पोहोचलाय. याचा अर्थ त्यानं ही इथून खालची 71 पासून 280 पर्यंत जी काही प्राधिकरण असतील त्या सगळ्यांचे कट ऑफ क्रॉस केलेले आहेत. फक्त त्याला आता 69 पर्यंत म्हणजे 1 ते 69 पर्यंत त्याची बेस्ट चॉईस काय होती? 1 नंबर काय होतं? सातारा पुरवठा किंवा मंत्रालय होतं समजून चला. आता मंत्रालयच असेल, इकडे तो पुरवठा नंतर टाकतो याचा अर्थ तो मंत्रालय असेल, मंत्रालयापर्यंत त्याला पोहोचायचं. बेस्ट चॉईस म्हणजे तुम्ही कसं जाणार? 70 पासून 1 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार. मग सांगली पुरवठा आता मिळालंय, चांगलंच मिळालंय, काय वाईट नाही. परंतु 69 मध्ये कोण असेल? एखादा उमेदवार असेल, त्याचा 69वा सिलेक्शन प्राधिकरण कोणता असेल तर सातारा. मग साताऱ्यामधला एखादा उमेदवार असेल, एखादा असेल नाना. नानानं काय केलं? ऑप्टिंग आउट केलं. ऑप्टिंग आउट केलं तेव्हा नानाला मार्क्स किती होते? 241 होती. साताऱ्याला त्याचं सिलेक्शन झालेलं नाही. कोणाचं? ही कोण असेल समजून चला की काय असेल याचं नाव, प्रदीप घ्या. प्रदीपचं सिलेक्शन हे साताऱ्याला झालं नाही म्हणून तो सांगलीकडे आला, कारण त्याची बेस्ट चॉईस सांगलीपेक्षा सातारा होती आणि त्याला मार्क्स सुद्धा एक कमी आहे. नानापेक्षा प्रदीपला एक 240च मार्क्स आहेत, नानाला 41 आहेत. पण नाना ऑलरेडी STI आहे, नाना कशाला साताऱ्याची पुरवठा अडवून ठेवेल? आणि नाना मुळात सांगलीच आहे, म्हणणार जाऊ द्या मग मी कोल्हापूरला STI आहे, साताऱ्याला जाण्यापेक्षा मग सांगा कोल्हापूर बरं नाही का, असं पण होतंय. मग नाना काय करणार? नाना ऑप्टिंग आउटचा निर्णय घेणार, कारण नानापर्यंत हा प्रदीप पोहोचलेला असतो, बाबा ऑप्टिंग आउट कर. मग नानानं ऑप्टिंग आउट केलं, किंवा नाना प्रामाणिक पण असतो, जाऊ द्या कशाला आता मी STI S14 घेतोय, चांगला पगार आहे, 70,000 येतोय, तर मग चला एखाद्याला जीवदान देऊ, अशी काही पॉझिटिव्ह असतात समाजातली माणसं. तर नाना तसा आहे, नानानं ऑप्टिंग आउट केलं. नानाचं मग नाना जरी STI असला तरी नाना पुरवठा निरीक्षक पुरवठा शाखेमध्ये साताऱ्याला सिलेक्शन झालंय आणि त्यानं ऑप्टिंग आउट केलंय म्हणून नानाचा अजून गुलाल उधळवतात माणसं. म्हणजे हे पॉझिटिव्ह लोकांसाठी अजून म्हणजे त्यांना प्रोत्साहन देतात माणसं, त्यांचं कौतुक करतात. तशापैकी तुम्हाला व्हायचं असेल तर निश्चितपणे ऑप्टिंग आउट करा.
तर हा प्रदीप आहे, 240 मार्क्स आहेत, हा पुरवठा सांगलीला सिलेक्शन झालं. प्रदीपचं टार्गेट आहे साताऱ्यापर्यंत पोहोचायचं, साताऱ्यापासून पुढे पोहोचायचं, वर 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 जात सांगली मंत्रालयापर्यंत यायचं, कारण सगळ्यात बेस्ट चॉईस काय आहे? मंत्रालय आहे. मग नानानं ऑप्टिंग आउट केल्यामुळं नाना बाहेर पडला आणि फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये प्रदीपला सातारा पुरवठा मिळाला. मग हे सातारा पुरवठापर्यंतच थांबेल का? तर इथं कोणतर असेल ना 68 नंबरला, इथं एखादा कोणतर असेल, सोमा असेल. सोमा पण तितकाच प्रामाणिक. सोमा IPS आहे, ट्रेनिंगला आहे नाशिकला, म्हणणार आता जाऊ द्या, मला 242 मार्क होते, ऑप्टिंग आउट करतो, कुठे एखादं कोणतरी सिलेक्शन होईल दुसऱ्याचं, गरीबाचं पोरग. मग सोमा ऑप्टिंग आउट करतो, नाना ऑप्टिंग आउट करतो, प्रदीपच्या चेहऱ्यावर आनंद फुलतो, कारण प्रदीपला टार्गेट असतं मंत्रालयापर्यंत पोहोचायचं. नाही मंत्रालयापर्यंत पोहोचता आलं तर सातारा आहे किंवा हा त्याचा सोलापूर आहे, इथपर्यंत तरी पोहोचायचा आहे. अजून दुसरं काय असेल, मुद्रांक असेल, वेगवेगळी प्राधिकरणं त्याला सर करायचे आहेत, शिखरापर्यंत पोहोचायचं आहे, त्याचं टार्गेट आहे मंत्रालय, सगळ्यात बेस्ट चॉईस. नानानं ऑप्टिंग आउट केलं, सोमानं ऑप्टिंग आउट केलं, मग हा केवळ प्रदीपलाच फायदा झाला का? नाही झाला. प्रदीपनं एक स्टेपनं वर छलांग मारली किंवा दोन न मारली म्हणून खाली कोणतर असेल ना 71 नंबरच्या किंवा इतर प्राधिकरणावर सिलेक्ट झालेला, मग तो कोण असेल, एखादा असेल सागर, सागरनं लगेच वर उडी घेतली. ही अशी सगळ्यात तळाच्या पायरीपासून सगळ्यात वरच्या शिखरापर्यंत ही जी रँक आहे ती बदलत राहणार आहे. मग हा नाना आणि सोमा हे ऑप्टिंग आउट करणारे जे आहेत त्यांचा दुवा ह्या खालच्या उमेदवारांना, इतर उमेदवारांना मिळत राहतो. ह्या प्रदीपला तर सरळ सरळ दिसतोय, परंतु सगळ्यात लास्ट स्पर्धेच्या बाहेर असणारा एखादा उमेदवार काटावर आहे, 7000 समजा जागा आहेत आणि 7001 नंबरला होता, हा उमेदवार ऑटोमॅटिकली आता आला ना ह्या प्रदीपमुळं. प्रदीप वर सरला की त्याला एक जागा झाली, नाना वर सरला म्हणजे नाना ऑप्टिंग आउट झाला, सोमा ऑप्टिंग आउट झाला. तर हे असं चेंज होत राहणार आहे आणि हा परिणाम तुम्हाला ऑप्टिंग आउट नंतर फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये दिसणार आहे. मग हा फायनल सिलेक्शन लिस्ट मधले जे बदल असतील त्यानुसार तुम्ही अजून पुन्हा डबल गुलाल उधळायचा आहे आणि त्या ऑप्टिंग आउट केलेल्या नावाच्या पोरांच्या नावाने सुद्धा गुलाल उधळायचा आहे, कारण त्यांच्यामुळे तुम्हाला जीवदान मिळालेलं आहे, त्यांच्या पॉझिटिव्हिटीमुळे तुम्हाला यश मिळालेलं आहे, त्यांना सुद्धा विसरता कामा नये. मग आता हे जे बदल होणार आहेत, हे बदल आणि याचा परिणाम पसंतीक्रमावर कसा होणार आहे, पसंतीक्रम दिल्यानंतर हे तुम्हाला कसं होणार आहे हे तुम्हाला आता निश्चित सांगतो, लक्ष द्या, सगळ्यात महत्वाचं हे आहे. तर आता बघा, प्रदीप सांगलीला सिलेक्ट झालाय, नानानं सातारचं ऑप्टिंग आउट केलंय, सोमानं सोलापूरचं ऑप्टिंग आउट केलंय, म्हणून प्रदीप साताऱ्यापर्यंत पोहोचलाय, सोलापूरपर्यंत पोहोचलाय. मग लक्षात घ्या, ज्यावेळेस सांगलीला 240 मार्क्स आहेत त्यावेळेस सांगलीला 240 मार्क्स आहेत, परंतु 200, आता ही एक 240 मार्क्स नानाला होती, सोमाला 242 होती, म्हणून 240 मार्क्स ही प्रदीपची कन्फर्म झालेत. परंतु सातारचं कट ऑफ ही 240 ऐवजी 40 पण येऊ शकतं ना, 241 ऐवजी 40 पण येऊ शकतं, किंवा जसं जसं वरची उमेदवार सोडून जातील, ऑप्टिंग आउट होईल, तसं हे कट ऑफ इथलं एखादं सोलापूरचं 238 सुद्धा येऊ शकतं ना, 38 पण येऊ शकतं ना. म्हणजे नाना प्रदीप हा 2 मार्कानं प्लस मध्ये राहिला सोलापूर पर्यंत पोहोचला तेव्हा. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, प्रदीपला 240 मार्क्स आहेत आणि 238 ला सोलापूर मेरिट लागलेला आहे. परंतु प्रदीपने एक चूक केली होती, ही एक 68 नंबरला सोलापूर न टाकता पहिल्यांदा सोलापूरचं कट ऑफ किती होतं, 242 होतं, पण सोलापूर त्यानं 71 नंबरला टाकलं होतं. बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सोलापूर हे 71 नंबरला टाकलं होतं आणि 70 68 नंबरला काहीतरी वेगळं होतं. आता आपण हे उलट करूया थोड्या थोड्या वेळासाठी. पण त्याला हे माहित नाही की 40 मार्क्स आहे 240, ती मार्क्स 238 पर्यंत गेलेले आहेत तिथं 68 नंबरला. परंतु तिथलं मेरिट 238 ला त्याला एक प्राधान्यक्रम मिळालेला आहे, प्राधिकरण मिळालेलं आहे, परंतु 240 पेक्षा ह्या सोलापूरचं कट ऑफ हे 238 वर आलेलं आहे, कमी लागलेलं आहे. मग हे जर सोलापूर 238 मार्कला जर एखाद्याला मिळणार असेल तर सोलापूर हे 240च्या खाली टाकून चालणार आहे का? नाही टाकणार. म्हणजे त्याची चॉईस अशी होऊन जाते की आपण सोलापूर सांगली साताऱ्यापेक्षा सोलापूर आधी वर ठेवायला पाहिजे होतं, कारण त्याचा सगळ्यात बेस्ट चॉईस हा सोलापूर होता. मग सांगली साताऱ्यापेक्षा सोलापूरला मेरिट कमी लागतंय आणि तो आहे 70च्या खाली, कारण आपण आधीच म्हणलं की 240 पर्यंत 70ला प्रदीप पोहोचलाय, याचा अर्थ त्यानं 71 पासून सगळी 280 पर्यंतची सगळी प्राधिकरणं क्रॉस केलेली आहेत आणि ही क्रॉस केलेली आहेत. मग 238 ला सोलापूर आहे समजून झाला. आता आपण थोड्या वेळासाठी हे चेंज केलेलं आहे, सोलापूर आहे. मग इथं विचारच करणार नाही, ते म्हणणार अजून चांगली मार्क्स आहे म्हणल्यानंतर वर चला, इथं कोण आहे 70ला, सातारा आहे, मग इथं बसतोय तर सातारा द्या, सातारा द्या. मग नंतर प्रदीपला असं जाणवतं की अरे साताऱ्यापेक्षा सोलापूर मला चांगलं होतं, भारी होतं, सोयीस्कर होतं, जवळ होतं, मीच त्या जिल्ह्यातला किंवा इतर अजून काही गोष्टी, ते मी 70च्या आधी 69ला ठेवायला पाहिजे होतं, 68ला ठेवायला पाहिजे होतं किंवा इतर ठिकाणी ठेवायला पाहिजे होतं, जेणेकरून मला तिथला कट ऑफ 38 लागलाय आणि मला तर आहे 240 मार्क्स मला मिळून गेला असतं. म्हणून सांगतोय तुमचा एक नंबरचा प्राधिकरण हा बेस्ट चॉईस असला पाहिजे. मग तुम्हाला तिथं मिळू न मिळू काही माहित नाही, कधी मिळेल हे तुम्हाला माहित नाही, तिथं प्राधान्यक्रम किती जण देणार आहेत हे माहित नाही, त्यामुळे सगळ्यात बेस्ट चॉईस हा तुमचा एक नंबरला असला पाहिजे. तुम्हाला मार्क्स किती आहेत घेणं देणं नाही, तुम्ही लास्ट कॅन्डिडेट जरी असला तरी बेस्ट जो प्राधिकरण जो आहे ते तुमचं टॉपरच्या उमेदवारा एवढी असले तरी काही हरकत येत नाही, कारण तुम्हाला मार्क्स नुसार ते चेक करणार आहे. 200 मार्क्स आहेत ना, तर 200 मार्क पर्यंत जेव्हा ते चेक करायला येतील त्यावेळेस 200 मार्क्स वाल्यांनी कुठं कुठं प्राधान्यक्रम दिलाय ते सगळ्यात चेक करतील. एक जागा आहे ओबीसी, मग 200 मार्क्स वाले ओबीसीचे किती उमेदवार आहेत? 5 आहेत. मग ह्यात कोणाला सिलेक्शन द्यायचं? वयवर, वय असेल किंवा इतर एज्युकेशन असेल, हे चेक करून एक जण देणार. मग इथलं 200 मार्क्सवर हे प्राधान्यक्रम समजून चला की 201 नंबर लावतो, नाही आता 202 ला बघू. हे सगळं चेक करत तुम्हाला ते मार्क्स आणि तुमचं प्राधान्यक्रम जसा आहे तो चेक करत गेल्यानंतर तुम्हाला ते निश्चितपणे मिळणार आहे. फक्त चूक अशी करायची नाही की सोयीस्कर होतं सातारा, पण सोयीस्कर सातारापेक्षा जे कमी सोयीस्कर होतं ते वर ठेवलंय सोलापूर, असं करायचं नाही. तुम्हाला सोलापूर पाहिजे की सातारा आधी पाहिजे हे आधी निश्चित करायचं. सातारा नाही मिळालं तर बाबा सोलापूर तरी मिळावं, किंवा सोलापूर नाही तर सातारा तरी मिळावं, हे आधी निश्चित झालं पाहिजे. नाहीतर कसं होतं, हिथं मेरिट लागतं 200 आणि हिथं मेरिट लागतं 201 आणि तुम्हाला असतात 200, 202, 202 मेरिट आहेत म्हणल्यानंतर तुम्हाला सातारा तर मिळणारच आहे, बेस्ट चॉईस आहे. पण तुम्हाला नंतर वाटतं की अरे सोलापूर पण मला मिळालंच असतं ना, 200 मार्क्स आहेत म्हणल्यानंतर मग सोलापूर आधी पाहिजे होता नंबर, हे नंतर चेंज करता येत नाही. त्यामुळं हे जे बदल आहेत प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नंतर ऑप्टिंग आउट जे होणार आहे त्यामध्ये जे त्यानंतर जी फायनल सिलेक्शन लिस्ट आहे त्यामध्ये हे खूप सारे बदल होणार आहेत आणि कोणीही डाऊन जाणार नाही, सगळे वर येतील. त्यामुळं पसंतीक्रम प्राधान्यक्रम बनवत असताना लिस्ट आहे ती सगळ्यात टॉपची चॉईस आधी द्यायची. तिथं मिळू न मिळू, मार्क्स कमी आहे, काही घेणं देणं नाही. मग तिथं ओपनची जागा ह्या सगळ्या गृहीत धरून ती लिस्ट बनवायची. एखादा कास्टचा उमेदवार आहे तो काय विचार करतो, अरे तिथं ओपनला जागा आहे फक्त आणि कास्टला एक पण जागा नाही, कास्टला जागाच नाही, मग तिथं नाही द्यायचं, आपण प्राधिकरणच निवडायचं नाही, ते टाकायचंच नाही किंवा मग सगळ्यात शेवटी टाकू, असं नाही. ओपनच्या जागेसाठी तुम्ही जर पात्र ठरला तर काय अडचण आहे हो, तुम्हाला ती जागा मिळणार ना. ओपन मधला एखादा कॅन्डिडेट तुमच्या मार्क्स एवढा नसेलच तर तुम्ही कॅटेगरीतनं ओपनची जागा घेऊ शकता ना. त्यामुळं असं करायचं नाही. प्राधान्यक्रम जे द्यायचे आहेत त्याचे पसंतीक्रम कसे असले पाहिजेत ह्याच्यासाठी हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुमचं याबद्दल काही मत आहे ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतर व्हिडिओ पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि कॉन्टॅक्ट करण्यासाठी इंस्टाग्राम लिंक आहे त्यावर फॉलो करा आणि कॉन्टॅक्ट करा. Thanks for watching Mahaspardha.